हॅलो, नमस्कार, कसे आहात? आणि सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग बनवतेय, कारण हे तसंच आहे आणि लाईव्ह सुद्धा आज लाईव्ह होते थोड्या वेळापूर्वी, तर कारणही तसंच आहे. कारण आता गणपती उत्सव होता आपल्याकडे सर्वांकडं. ग्लासचं पॅकेट दे मला त्यातलं. तर त्यामुळे जरा ऑर्डरची घाई होती आणि काय होतं की लाईव्ह 2-4 दिवस म्हणजे ह्यासाठी नव्हते की इथे आमच्या इथं मंडळामध्ये मंडळाजवळ DJ वगैरे वाजत होता, त्यामुळे मला लाईव्ह घेणं पॉसिबल नव्हतं, म्हणून मी पटापट ऑर्डर्स कंप्लीट करून घेते. आणि कार्यक्रमसुद्धा आता गणपती असल्यामुळे कार्यक्रमसुद्धा असतातच, तर ते कार्यक्रमसुद्धा असायचे. तर आम्ही सुद्धा एक डान्स बसवला होता. डान्स म्हणजे जे आपले गणपतीचे गाणी आहेत त्यावरती जे टाळ असतात ना त्याचा डान्स होता. तसा काही प्रॉपर डान्स वगैरे नव्हता आणि आम्हाला जमतसुद्धा नाही तो, तर तसा डान्स होता. त्यानंतर म्हणजे त्यावरती एक छोटासा हे होता, टाळांचाच बसवलेला होता. तर ते एवढं काही मी शूट करत बसत नाही, कारण काय होतं की व्हिडिओमध्ये येणं प्रत्येकाला आवडतं नाही आवडत, म्हणून मी जे काही हे होतात इथं कार्यक्रम होतात वगैरे तर त्याचा व्हिडिओ वगैरे मी काही शूट करत नाही. मी फक्त माझे जे आहेत पर्सनली माझ्या कामा रिलेटेड वगैरे आणि इन्फॉर्मेशन देते, एवढेच व्हिडिओ असतात माझे. तर यावर्षीचा माझा जो गणपतीचा फेस्टिवल होता, आता तुम्हाला माहिती आहे गणपतीमध्ये सर्वांकडे मोस्टली सर्वांकडेच प्रसाद असतो, महाप्रसाद असतो. आणि माझा हा बिझनेस जो आहे तो ह्याला अजून पूर्ण वर्ष झालेलं नाही आहे. म्हणजे हे जे गणपतीचं वर्ष होतं हे माझं पहिलंच वर्ष होतं, कारण मागच्या वर्षी मला एवढी आयडिया नव्हती. तर यावर्षी बऱ्यापैकी म्हणजे तुम्हाला सांगते पत्रावळीचं जे आहे त्याच्या बऱ्यापैकी मला ऑर्डर्स मिळाल्या आणि छान रिस्पॉन्स मिळाला. सुरुवातीला फुल ना फुलाची पाकळी, पण छान रिस्पॉन्स मिळाला. तर बऱ्याच जणांच्या ऑर्डर्स होता आणि आमच्या इथं आता बाहेरून घेणारच नाही, आमच्या इथं जे मला वाटते काहीतरी 500-600 पत्रवाळी आमच्या इथेच लागली आमच्या मंडळामध्ये. बाकीच्या ठिकाणी सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी दिल्यात मी ऑर्डर, जे ओळखी ओळखीने अशा दिल्यात मी. आणि ऑब्व्हियसली मी बाहेरच्यापेक्षा स्वस्तच दिल्यात, कारण मला इतकं काही मोठं प्रॉफिट म्हणजे 50% मार्जिन ठेवून मी काही प्रॉफिट मार्जिन माझं ठेवलेलं नव्हतं. 50% असतं ना, आता बाहेर ठिकाणी दुकानामध्ये ज्यावेळेस आम्ही पत्रवाळी देतो तर ती लोकं 50% मार्जिन ठेवतात त्यांचं, तर तसं काही प्रॉफिट मार्जिन मी ठेवलेलं नाही आहे. एकदम कमी आणि परवडेल अशा भावा म्हणजे रेटमध्येच त्यांना हे दिले, पत्रवाळी दिली. तर खूप छान रिस्पॉन्स मिळाला स्वामींच्या आशीर्वादाने आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने खूप छान रिस्पॉन्स मिळाला. आता काम चालू होतं तर चला म्हटलं व्हिडिओ शूट करून घ्यावा, एखादा ब्लॉग बनवावा, माहिती द्यावी. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की पाणी पिण्यासाठी ग्लास लागतात, तर ह्याप्रमाणे मी ग्लाससुद्धा आणलेले होते असे. तर ग्लासचा पण बऱ्यापैकी सेल झाला, ग्लासचा थोडा कमी झाला, एवढा जास्त नाही झाला.
पण ठीक आहे, गेले ग्लास पण गेलेत. म्हटलं ट्राय करून बघूया आपण. ग्लासमध्ये पण जास्त प्रॉफिट मार्जिन नाही ठेवलं, थोड्या एक 2, 4, 5 रुपयावरती प्रॉफिट मार्जिन ठेवून मी ग्लास सेल केले. आमच्या तिथेच मी ग्लास आणि पत्रावळी आमचीच म्हणजे आमच्या घरचीच होती, माझ्याकडूनच होती ग्लास आणि पत्रावळी जी आहे ते आमच्या मंडळामध्ये. तर त्यामुळे खूप छान असा रिस्पॉन्स आला. आता हे ज्या मशीन आहे हे सुद्धा मला चेंज करायचे, कारण काय होते की सिंगल डाय आहे तर ही देऊनच मी दुसरी आणणार आहे. सिंगल डाय आहे त्यामुळे मला बऱ्याचसं प्रोडक्शनसाठी लेट होतं, थोडंसं ऑर्डर्स असतात आणि काय होतं की वेटिंगवर ठेवता येत नाही त्यांना, त्या लोकांना त्यांचा बिझनेस असतो, त्यांना वेटिंग करता येत नाही ना, कारण त्यांना कमतरता होते, मग ते आपल्याकडून नाही तर दुसरीकडून. आता गणपतीमध्ये थोडंसं झालं माझं, कारण ऑर्डरचं जरा प्लस मायनस झालं तरी बऱ्यापैकी मी दिल्यात, पण थोडंफार झालंच, त्यांनी बाहेरून घेतलंच. तर ह्या प्रकारच्या अशा काही गोष्टी होतात. आता परत आता नवरात्र चालू होणार आहे आणि नवरात्रामध्ये आता डिशची मागणी असणार आहे, कारण फराळासाठी वगैरे डिश लागतात. आता पत्रवाडी शक्यता नाही, पण डिशची ऑर्डर असणार आहे. आता बऱ्यापैकी म्हणजे माहिती झाले खूप जणांना. आणि त्यानंतर ही जी पत्रवाडी आहे ह्याचा पण छान रिस्पॉन्स मिळाला. ह्या पत्रवाडीचा, कप्प्याची पत्रवाडी बऱ्याच जणांनी यूज केली, अजून पण चालू आहे. आणि हे कसं असतं माहिती आहे का, जेवढी ह्या व्यवसायाची कसं असतं, जेवढी तुम्ही मार्केटिंग कराल ते तो तुम्हाला आणखी जास्त ऑर्डर्स मिळतात. मार्केटिंग खूप महत्त्वाचं आहे. आणि बरेचसे आता असं वाटतं की डेलीच व्हिडिओ टाकावे. मी शक्यता व्हिडिओ कमी बनवते, कारण लाईव्ह असतात माझ्या जास्त, त्यामुळे मी व्हिडिओ बनवतच नाही. काम चालू असतं, पॅकिंग असतं, त्यानंतर ड्रोनच्या ऑर्डर असतात. तर तिथली त्याची पण एक होलसेल ऑर्डर मिळाली आहे, पण ते तिथं होलसेलमध्ये काय असतं की रेट खूप कमी मिळतो. आपल्यासारखे जे छोटे हे असतात, बिझनेस करणारे असतात, त्यांना तो रेट शक्यता नाही परवडत होलसेलवाल्यांना द्यायला. तर बघूया कसं होतंय तसं, त्याप्रमाणे बघू. कारण काय ते सेकंड हँड मशीन घेतलेली आहे आणि सेकंड हँड मशीन आहे त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम करते ते. आपण म्हणतो की नाही, थोडीशी वापरलेली वगैरे दुसऱ्याची मशीन घेतली, आता ते किती दिवस वापरलेली आपल्याला माहिती नाही आहे. मला सुद्धा सुरुवातीला छान प्रोडक्शन छान काढते ती, व्यवस्थित आहे, फक्त काय थोडी मध्ये मध्ये अडकते, त्यामुळे जरासा प्रॉब्लेम होतो. ड्रोनच्या ऑर्डर्स असतात, बाकी इतर ठिकाणी लागतातच. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सपोर्टमुळे बऱ्यापैकी मला छान रिस्पॉन्स मिळाला आणि अजून चालू आहे, हळूहळू हळूहळू कव्हर करायचं चालू आहे. जसं होईल तसं मी आणखी ग्रोथ म्हणजे एक्सपांड करत जाणार आहे थोडं थोडं, कारण काय बिझनेस हा शेवटी वाढवतच जायचं असतं, मार्केटिंग करायची असते. पण आणि गोल्डन वगैरे पत्रवाळी होती. परत त्यानंतर ग्रीन कलरची, सिल्वर कलरची तर नाही जास्त यूज झाली, गोल्डन आणि ग्रीनमध्ये जास्त. आणि बाकी आता जे इतर ग्रुप्स असतात आपले, त्यावरती आपण आपल्या याची जाहिरात करू शकतो. तुम्हाला माहिती आहे आपण कुठल्या ना कुठल्या ग्रुपमध्ये ॲड असतोच. आपला सोसायटीचा किंवा कॉलनीचा ग्रुप असतो, त्यावरती तुम्ही मार्केटिंग करू शकता. बऱ्याच जणांना मार्केटिंगचा. आणि इतर ठिकाणी काय होतं की सुरुवातीला ज्यावेळेला तुम्ही जाता, जसं की मी सांगितलं, तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही मार्केटिंग करायला जाता त्यावेळेला त्यांना पहिलं सॅम्पल लागतं. ते सॅम्पल बघितल्याशिवाय तुम्हाला ऑर्डर देत नाही. पहिल्यांदा तर त्यांना सॅम्पलच बघायचं असतं, क्वालिटी कशी आहे, काय कशी आहे, त्यानंतरच ते तुम्हाला ऑर्डर देतात. तर माझे जे ऑर्डर्स आहेत ह्या कन्फर्म आहेत, यांचं काही नाही. हे लोक मला फोन करून सांगतात, त्यानुसार मी त्यांना ऑर्डर बनवून देते. आता आज मला 150 पॅकेटची ऑर्डर द्यायची आहे. आणि मेन प्रॉब्लेम काय झाला होता सर्वात मोठा, की माझ्याकडे ना कटिंग मटेरियल अवेलेबल नव्हतं. पहिलं म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये की मी कटिंग मटेरियल आणते, ते कटिंग मटेरियल माझ्याकडे नव्हतं. त्यांच्याकडे सुद्धा प्रॉब्लेम झाला होता कटिंग मटेरियलचा, का तर त्यांना पत्रावळीच्या जास्त ऑर्डर्स होत्या, पत्रावळीची जी शीट असते ना त्याच्या ऑर्डर्स जास्त होत्या, त्यामुळे मला महिनाभर कटिंग मटेरियल मिळाले नाही. फायनली आज त्यांचा फोन आला की कटिंग मटेरियल मिळेल म्हणून, तर उद्या वगैरे मी 2 बॅग मागवल्या आहेत कटिंग मटेरियलच्या, ते मला मिळून जातील. तर अशा प्रकारे छान रिस्पॉन्स मिळाला, असा हा माझा अनुभव होता. आणि मी जे काही माझ्या व्हिडिओमध्ये सांगते ना ते अनुभवानुसारच सांगते. मला जे अनुभव येतात सगळ्या गोष्टींचे, बऱ्याचशांचे फोन वगैरे त्याच्यावरती अजून तर बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी बोलतच नाही शक्यतो. जे काही मला अनुभव येतात त्यावरती मी बोलतच नाही. तर हळूहळू हळूहळू होईलच सगळी माहिती तुम्हाला, हळूहळू आपण त्याचा प्रयत्न करू. शक्यता मी ब्लॉग कमी बनवते ना, त्यामुळे आता लाईव्हला जे कोणी येतात ना त्यांच्यासोबत ज्या गप्पा होतात तेवढ्याच फक्त. आणि बाकी राहिला प्रश्न की तुम्हाला ह्या मशीनमध्ये काय काय बनवता येतं, तर मी भिंतीवरती ना असा थोडासा नॉर्मल डिस्प्ले केलेला आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही सगळं ऑल इन वन यात बनवू शकता. म्हणजे ही मशीन ना ऑल इन वन आहे. ऑल इन वन म्हणजे काय की फक्त पेपर डिश, पत्रावळी आणि द्रोणमध्ये ज्या काही सायझेस असतात त्याला ऑल इन वन म्हणतात. आता काही काही ना अर्थाचे बेअर्थ काढायला खूप माहीर असतात, म्हणजे ते चांगला अर्थ शोधून काढणार नाही, वाईट अर्थ लगेच. ऑल इन वन म्हटल्यावरती आता कोणी कोणी काय म्हणतं, एखादा असं मस्करी म्हणजे लेवलच्या वरती असते, त्याच्या लिमिटेडच्या वरती असते की तुम्ही या मशीनमध्ये नोट छापता का म्हणून. तर अशा प्रकारचे काही मेंटॅलिटी असते काही लोकांची, तर ते अशा प्रकारचा प्रश्न विचारतात किंवा लाईव्हवरती बोलतात ज्या वेळेला माझं काम चालू असतं. तर खूप काय काही येतं मनात त्यांना बोलावंसं, पण नाही बोलत, कारण आपल्या लिमिटेशन्स असतात काहीतरी. आपल्याला ऐकणारे चार लोक असतात, बघणारे चार लोक असतात, त्यांचं काय ते कमेंट्स करून मोकळे होतात, त्यांचे चेहरे कोणाला दिसत नाही. पण मी फ्रंट म्हणजे तुम्हाला फ्रंटला दिसते, माझं फेसिंग दिसतं, तर त्यामुळे मी बोलत नाही, मी गप्प बसते. बाकी सगळं बोलता तर सर्वांनाच येतं, काय बोलायचं काय उत्तर द्यायचं त्याच्यावरती. ठीक आहे, असो. बाकी तुमचा जो सपोर्ट आहे तो नेहमी असाच असू द्या. आपण भेटत राहू आपल्या ब्लॉगमध्ये. लाईक शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला कुणाला जर ऑर्डर्स वगैरे करायचे असेल तर नक्की करा. मी प्रयत्न करेन की डेली ब्लॉग मी पूर्ण ना असं फिरवत बसत नाही कॅमेरा इकडे, मला खूप कंटाळा येतो त्या गोष्टीचा, म्हणून एका जागेवर बसून फक्त माहिती देत असते. तर मला ना नाही आवडत त्या गोष्टी करायला, इकडे तिकडे कॅमेरा फिरवत बसायचं, ब्लॉग काढत बसायचे. मी फक्त एका जागेवर माझं काम चालू असताना तितकी माहिती देते तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. Thank you so much.